स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार करण्याची अतिशय फास्ट सोपी पद्धत पाहणार आहोत. या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही कोणत्याही दोन अंकी संख्यांचा गुणाकार दोन ते तीन सेकंदामध्ये करू शकता. उदाहरण क्रमांक एक, बत्तीस गुणेला बारा यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. पहिले काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा, बे एक बे, बे दुने चार. नंतर यांचा क्रॉस गुणाकार करायचा. क्रॉस गुणाकार म्हणजे तिरपा गुणाकार. याचा या दोघांचा गुणाकार करायचा आणि या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्यांची बेरीज करायची गुणाकार करून. तीन दुने सहा, बे एक बे, सहा दोन आठ, आठ इथं लिहायचे आणि या दोघांचा गुणाकार करायचा, तीन एक तीन. पहिली स्टेप आहे आपली, या दोघांचा गुणाकार करायचा. नंतर यांचा क्रॉस गुणाकार करून असा तिरपा गुणाकार करून त्यांची बेरीज करायची आणि नंतर तिसरी स्टेप आहे या दोघांचा गुणाकार करायचा. गुणाकार करण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही एकदम फास्ट गुणाकार करू शकता. उदाहरण दुसरं, बेचाळीस गुणेला बत्तीस. पहिले काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा, बे एक बे, बे दुने चार. नंतर यांचा तिरपा गुणाकार करायचा, चार एक चार, चार दुने आठ. यांचा तिरपा गुणाकार करून त्यांची बेरीज करायची, चार दुने आठ, तीन दुने सहा, आठ आणि सहा चौदा, चौदाशे चार लिहायचे, हातचा आला एक. नंतर या दोघांचा गुणाकार करायचा, चार त्रिक बारा, बारा आणि एक तेरा, एक हजार तीनशे चौवेचाळीस हे आपलं इथे उत्तर आलं. उदाहरण तीन, त्रेपन्न गुणेला बेचाळीस. पहिले काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा, तीन दुने सहा. नंतर यांचा क्रॉस गुणाकार करून यांचा तिरपा गुणाकार करून त्यांची बेरीज करायची, पाच दुने दहा, तीन चौक बारा, दोनाशी दोन, एक एक दोन, बावीस, बावीसशे इथं लिहायचे दोन. आणि नंतर तिसरी स्टेप आहे, या दोघांचा गुणाकार करायचा, पाच चौक वीस, वीस आणि दोन बावीस, दोन हजार दोनशे सव्वीस हे आपलं इथे उत्तर आलं. उदाहरण क्रमांक चार, पासष्ट गुणेला त्रेचाळीस. पहिले काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा, पंधराशे पाच लिहायचे, हातचा आला एक. नंतर यांचा क्रॉस क्रॉस गुणाकार करून त्यांची बेरीज करायची, सायंत्रिक अठरा, पाच चौक वीस, आठ आणि एक नऊ, दोन आणि एक तीन, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे नऊ लिहायचे. नंतर तिसरी स्टेप आहे, या दोघांचा गुणाकार, सहा चौक चोवीस, चोवीस आणि तीन, चोवीस आणि तीन सत्तावीस, दोन हजार सातशे पंच्याण्णव हे आपलं इथे उत्तर आलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.